ब्रेकनंतर एक मोठी बातमी आहे. एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणार आहे. मार्च महिन्याचा वेतन फक्त 56% देण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. इतकंच नाही तर सुरक्षा रक्षकांना केवळ 50% पगार मिळणार आहे. महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचे वेतन भागवण्यासाठी दर महिन्याला सुमारे 277 कोटी रुपयांची आवश्यकता असते, पण राज्य सरकारकडून फक्त 272 कोटींचा निधी मिळाल्यानं संकट निर्माण झालंय. त्यातच मिळालेल्या निधीपैकी 40 कोटी रुपये थेट एसटी बँकेकडे वळवण्यात आलेले आहेत. त्यामुळे कर्मचाऱ्यांना कमी वेतन मिळणार असल्याची माहिती आहे. तर या निर्णयामुळे आधीच आर्थिक अडचणीत असलेल्या कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. तर सोलापूर एसटी विभागातील 3800 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी कात्री लावण्यात आली आहे. सोलापूर आगारातील एसटी कर्मचाऱ्यांनी सरकारच्या या निर्णयाचा निषेध केला आहे. राज्य परिवहन मंडळाच्या वाहक, चालक आणि कर्मचाऱ्यांचा पगार कमी आल्यामुळे आर्थिक अडचणींचा सामना त्यांना करावा लागणार आहे.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. आजपर्यंत माझ्या 32 वर्षाच्या राज्य परिवहन महामंडळ सेवेमध्ये अशा कुठल्याही प्रकारे आजपर्यंत असं 56% पगार द्या, 50% पगार द्या असं कधीही कुठल्याही प्रकारे एकही महिना घडलेला नाही. पहिल्यांदा घडलेली घटना आहे. आज इतर कर्मचाऱ्यांना 50%, सुरक्षा रक्षकांना 50% आणि जे हा स्थायी कामगार आहे आणि जो अस्थायी कामगार आहे, रोजंदार आहे, अप्रेंटिसशिप आहे, त्यांना तुम्ही 100% पगार द्या. अशा प्रकारचे चुकीच्या पद्धतीनं किंवा एक कामगारांमध्ये दुजाभाव करणारा हा निर्णय आहे.
माझा पगार आता 70,000 येते, त्यातलं आता 30,000 रुपये कट झालेत आणि 30,000 दिलेत. मग आता पुढं घर चालवायचं कसं? आता 32 वर्षात या पहिल्यांदा असं झालं आहे. माझं सर्व्हिस 32 वर्षात पहिल्यांदा झालं. आता हे कोणाला विचारायचं?
त्या पगारात काहीच भागत नाही साहेब. 19,000 रुपयेमध्ये मुलांचं शिक्षण, दवाखाना, आईवडिलांचा दवाखाना, म्हणजे मानसिक संतुलन बिघडून जातं आहे. 30 दिवस काम करायचं आणि 10,000 12,000 रुपये पगार मिळणार, मग ती कसं घरपरपंच चालवायचं? आणि फक्त ST कर्मचाऱ्याच्याच बाबतीत हा असं होतं आहे. हे कशासाठी सरकार करतं आहे? कुठल्याच खात्याला नाही. ST कर्मचाऱ्यांच्यावर जाणून बुजवून हा अन्याय होतो आहे वारंवार. सरकार कुठलंही उद्या फक्त ST आश्वासन द्यायचं, त्याची कुठलीही अंमलबजावणी होत नाही. म्हणजे कर्मचाऱ्यांचा अंत बघतात का परत अजून हे सरकार?
यानंतर एका ब्रेकसाठी थांबणार आहोत, मात्र त्याआधी आमच्या विशेष कार्यक्रमाची आठवण. हा कार्यक्रम सुद्धा एसटी कर्मचाऱ्यांच्या या मुद्द्यावरच आधारित आहे. अर्ध्या पगारात कसं भागायचं, एसटी कर्मचाऱ्यांनी कसं जगायचं, बिनधास्त बोला, मांडा तुमच्या व्यथा. 022 6888 2623 या नंबरवर कॉल करा आणि बिनधास्त बोला. संध्याकाळी 5 वाजता फक्त न्यूज 18 लोकमतवर.